जशी आपण 40पर्यंत यायला लागतो तसंच अनेक आजार देखील आपल्याला होतात. त्याच्यापैकी एक म्हणजे आपल्या पायांच्या टाचा दुखणे. मग ह्या टाचा दुखण्याची वेगवेगळी कारणं असू शकतात. त्याच्यातलं पहिलं म्हणजे चुकीच्या पद्धतीनं आपण शूज किंवा चप्पल निवडलं, दुसरं म्हणजे वाढतं वय आणि तिसरं म्हणजे कठीण पृष्ठभागी उभं राहणं किंवा दिवसभर उभं राहून काम करणं. या तिन्ही कारणामुळं जर तुमच्या टाचा दुखत असतील तर त्याच्यावरती कोणता व्यायाम करायचा आणि नेमक्या या टाचांचं दुखणं कसं कमी करायचं हे आज मी सांगणार आहे. याच्या व्यतिरिक्त देखील अजून अनेक कारणं असतात बऱ्याचमुळं अजून आपल्या टाचा दुखत असतात. यांना सोडून जर दुसरी कोणती कारणं असतील ज्याच्यामुळं तुमच्या टाचा दुखत असतील तर आधी डॉक्टरांना विचारा आणि मग घरगुती उपाय करा. तसा आता जर चुकीच्या पद्धतीनं तुम्ही शूज किंवा चप्पल निवडल्यामुळं जर तुमचं पाय दुखत असतील, टाचा दुखत असतील किंवा बऱ्याच वेळेला आपण किचनमध्ये किंवा फरशीवरती दिवसभर उभे राहतो आणि याच्यामुळं देखील आपलं जो पाय आहे, टाचा आहे त्या दुखतात किंवा दिवसेंदिवस जसं आपलं वय वाढायला लागतं तसं आपलं वजन देखील वाढायला लागतं, त्याच्यामुळं देखील आपल्या टाचा आहेत त्या दुखायला लागतात. मग ह्या दुखू नये म्हणून काय उपाय करायचा आहे तर बाजारामध्ये अशी बरीचशीच प्रोडक्ट आहेत जी तुमच्या टाचांना सपोर्ट देतात आणि ज्याच्यामुळं तुमच्या टाचा आहेत त्या दुखत नाहीत. पहिलं म्हणजे चप्पल निवडताना जर टाचा दुखत असतील तर चप्पल निवडताना मऊ चप्पल निवडायची. अशा सिलिकॉन बेस्ड तुमच्या टाचांना सपोर्ट देण्यासाठी येतात. तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता सिलिकॉन बेस्ड. ह्या फक्त ह्या शूजमध्येच तुम्ही वापरू शकता, चप्पलमध्ये याचा काहीच वापर नाही. या जर तुम्ही ठेवल्या तर ह्या खूप मऊ आहेत, ज्याच्यामुळं तुमच्या टाचा आहेत त्या दुखायच्या खूप मोठ्या प्रमाणात कमी येतात. म्हणजे अशा जर सिलिकॉन बेस्ड तुम्ही टाचांसाठी जर सपोर्ट घेतला, सपोर्टर लावला तर ज्याच्या तुमच्या टाचा आहेत त्या बऱ्याच प्रमाणात दुखायच्या कमी येतात. ह्या कशा मऊ असतात आणि याच्यामुळं आपल्या टाचांना सपोर्ट मिळतो आणि याच्यामुळं ज्या आपल्या टाचा आहेत त्या दुखत. आता ह्या सिलिकॉन बेस्ड आहेत त्या आपण घरात वापरू शकत नाही, कारण ह्या फक्त शूजमध्येच वापरल्या जातात. जर तुम्हाला घरात जर वापरायच्या असतील तर अशा देखील तुम्हाला ॲमेझॉनवरती किंवा फ्लिपकार्टवरती मिळतात. त्या दिवसभर तुम्हाला तुमच्या टाचांना घालायच्या आहेत, ज्याच्यामुळे तुमच्या टाचांना एक सपोर्ट मिळतो. आणि ते म्हणजे काही एक्सरसाइज करणं देखील टाचांना गरजेचं असतं, ज्याच्यामुळं तुमचे पाय आहे ते दुखायचे कमी होतात. पहिला एक्सरसाइज आहे ते म्हणजे काय करायचं, एक छोटासा बॉल घ्यायचा. बॉल असताना तो मऊ असावा याची काळजी घ्या आणि आपल्या पायावरती ठेवायचा आणि असा गोल गोल तो फिरवायचा, त्याच्यामुळं आपल्या पायांना एकदम आराम मिळतो आणि जर कुठे सूज असेल काय असेल तर ती बरी होते किंवा टाचांना देखील आराम मिळतो. दुसरं आहे ते म्हणजे एक वाटी किंवा पेला ठेवायचा आणि बाजूला एक छोटे छोटेसे दगड टाकायचे, ते आपल्या पायाच्या पुढच्या बोटाने ते दगड आहेत ते त्या पेल्यामध्ये किंवा वाटीमध्ये टाकायचे.
हे टाचेचे काही एक्सरसाइज आहेत जे केल्यामुळं तुमच्या टाचेंचं जे दुखणं आहे ते देखील कमी होईल.